नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. म्हणतात ना, अशक्य ही शक्य करणारे एकमेव म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज, जे की त्यांना कोणतीच गोष्ट अशी नाही की ती शक्य होणार नाही. सगळ्या गोष्टी अशक्य असल्या तरीही शक्य करून दाखवणारे आपले स्वामीच आहेत. त्यामुळे स्वामींचे नामस्मरण करा, नाम घ्या, जप करा, कोणत्याही पद्धतीने नामस्मरण करा, तुमची जी काही इच्छा असेल ते पूर्ण होतेच. तर मग आजच्या व्हिडिओत आपण खास हे बघणार आहोत की दररोज कोणत्या सेवा करायच्या स्वामींच्या. जे नवीन स्वामींची सेवेकरी आहेत त्या बऱ्याच जणांना माहिती नाही की स्वामींच्या सेवा कोणत्या केल्याने कोणती इच्छा पूर्ण होते किंवा दररोज काय सेवा करायच्या म्हणजे आपली इच्छा पूर्णच होते, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग दररोजच्या नित्यसेवा म्हणजे काय करायचं आहे, तर दररोज तुम्हाला आता बऱ्याच जणांना वेळ नसतो, पण ज्यांना वेळ आहे, ज्या महिला घरी असतात, घरातील सगळे कामं वगैरे उरकल्यानंतर वेळ असेल त्यावेळेस मग तुम्ही ह्या स्वामींच्या ज्या सेवा आहेत त्या करू शकता. असं नाही की आता सकाळी बऱ्याच जणांच्या घरात कामं असतात किंवा घरातील व्यक्ती बाहेर नोकरीसाठी जात असतात, सगळ्यांचे टिफिन, मुलांचे टिफिन वगैरे असतात, त्यामुळे महिलांना सकाळचा वेळ भेटत नाही. त्यामुळे तुम्ही ज्या ह्या सेवा आहेत त्या संध्याकाळी केलात तरी हरकत नाही किंवा ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल दुपारी त्यावेळेस केलात तरी हरकत नाही. पण तुम्ही जी पण काही सेवा करणार असाल ते तुम्ही मनोभावे सेवा करा किंवा एखादं काम ठेवायचं आणि मग आपली सेवा करायची राहिली म्हणून एखादं काम असल्यासारखं स्वामींची सेवा करू नका. मग ती कोणती पण इच्छा असेल तर मग ती पूर्ण होणार नाही की आपलं अर्धं लक्ष जे काम राहिले त्या कामाकडे लागतं आणि अर्धं लक्ष की आपली ही सेवा राहिली किंवा जप करायचा राहिला किंवा तारक मंत्र म्हणायचा राहिला, एकच अध्याय वाचन केला, अजून दोन अध्याय वाचन करायचे राहिले, हे असं आपलं मन विचलित होतं. त्यामुळे मग तुमची सगळी कामं उरकल्यानंतर सेवा केला तरी हरकत नाही. तर मग काय करायचं आहे, तुमची कोणती पण इच्छा असेल तर ह्या दररोज जो कोणी भक्त स्वामींची ह्या नित्य सेवा करतो त्याची अशी कोणतीच इच्छा नाही की ती पूर्ण होत नाही. त्यामुळे कोणती पण असू द्या, मुलांचे लग्न जुळत नाही किंवा एखाद्याला आपल्या घरात एखादा व्यक्ती आजारी असेल किंवा आपली मुलं चिडचिड करत असतील किंवा एखाद्या व्यक्तीच्या म्हणजे एखाद्या महिलाचा नवरा ऐकत नसेल किंवा व्यसन असेल, ह्या यातली कोणतीही गोष्ट असू द्या किंवा कोणतीही अडचण असू द्या तुमची अजून पण घरातील, तर ती अडचण दूर होते जर तुम्ही ह्या नित्यसेवा दररोज करत असाल तर. तर त्यात मग तुम्हाला काय करायचं आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत हे पोथी सगळ्यांना माहितीच आहे. ज्यांना माहिती नाही त्यांनी गुगलवर सर्च केला तरी ती पोथी तुम्हाला जवळपास मंदिर किंवा मठ असेल तर तिथे ती पोथी तुम्हाला भेटेल.
त्यामध्ये 21 अध्याय आहेत, 1 ते 21. श्री स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामींचा पूर्ण सार त्या पोथीमध्ये आहे. तर मग काय होतं, आपल्याला दररोज मग त्यातले 3च अध्याय वाचन करायचे आहेत. दररोज दररोज 3 अध्याय वाचन करायचे आहेत. आणि मग त्यानंतरची सेवा म्हणजे तारक मंत्र दररोज म्हणायचा आहे. ज्याप्रमाणे 3 अध्याय वाचन करता तुम्ही न चुकता, त्याचप्रमाणे तारक मंत्र पण एक वेळा तरी तारक मंत्र म्हणा. 11 वेळा म्हणला तर ते खूपच चांगले, पण एक वेळा तरी वेळात वेळ काढून नक्की म्हणा. आणि तारक मंत्राचं पाणी बनवा, म्हणजे की एक तारक मंत्राचे पाणी कसे बनवायचे हे जर बऱ्याच जणांना माहिती नसेल तर ह्याच चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे. तर तारक मंत्राचे पाणी कसे बनवायचे आणि का बनवायचे त्याबद्दल माहिती तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मग ते ग्लासातलं पाणी सगळीकडे टाकायचं घरात तारक मंत्र पाणी बनवल्यानंतर. म्हणजे काय होतं की घरात जे नकारात्मक ऊर्जा आहे, घरात चांगलं वातावरण राहतं, प्रसन्न राहतं. त्यामुळं मग दररोज तारक मंत्र म्हणायचं. किंवा तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्या मुलांना पण तुम्ही तारक मंत्र म्हणण्याची सवय लावू शकता. तारक मंत्र झाल्यानंतर स्वामींची दररोज आरती करायची आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण एक वेळा तरी आरती नक्की करा. आरती करायची वेळ आहे 12च्या अगोदर आरती करा शक्यतो, कारण 12 ते 1च्या दरम्यान श्री गुरुदेव दत्त यांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे तुम्ही कोणती जरी सेवा केला तरी ती फलदायी ठरत नाही. त्यामुळे 12 ते 1च्या दरम्यान कोणतीच सेवा करू नका. 12च्या अगोदर आरती करा शक्यतो. आणि त्यानंतर मग जर नसेल जमत तर संध्याकाळी 7पर्यंत आरती करा तुम्ही दिवे लावण्याच्या वेळेस. आणि त्यानंतर मग श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही मंदिरात, मठात किंवा केंद्रात कुठे जरी गेलात तरी तुम्हाला जपमाळ मिळून जाईल. असं नाही की स्वामींची जपमाळ पाहिजे. तुमच्या घरी अगोदरच जर जपमाळ असेल, ती जपमाळ फक्त 108 मणी असलेली जपमाळ पाहिजे. त्यामुळे तुम्ही दररोज एक वेळा एक माळ जप करायचाच आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ हे नाम घ्यायचं आहे आणि मग हे नामस्मरण फक्त 108 वेळा करायचं आहे. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे काय करायचं आहे, तुम्ही जर घरात जे पण काय स्वयंपाक बनवला असेल ते एखादं ताट स्वामींना नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आणि मग नैवेद्य ठेवल्यानंतर तेच ताट तुम्ही घरातल्यांनीच खायचं आहे, बाहेरच्यांना द्यायचं नाही, कारण तो स्वामींचा प्रसाद मानला जातो, त्यामुळे घरातल्या लोकांनीच खायचं आहे. ह्या झाल्या ह्या दररोजच्या नित्यसेवा आहेत. ह्या सेवा जर तुम्ही न चुकता करत असाल तर तुमची कोणती जरी अडचण असेल तर ती अडचण दूर होते. आणि मग कोणता पण एखाद्याचा नोकरीचा विषय म्हणा किंवा कोणाचे लग्न असेल किंवा तुमच्या घराचं एखादं काम रखडलं असेल किंवा कोर्टाचं काम असेल, अजून कोणतीही अडचण असू द्या, ती जर होत नसेल तर तुम्ही ह्या ज्या नित्यसेवा आहेत तर त्या ह्या सेवा केलात तुम्ही तर तुमची अडचण जी आहे, जे दुःख आहे ते नक्की दूर होईल. तर बऱ्याच जणांना ह्या म्हणजे हे जे कोणी नित्यसेवा करतं म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे नित्यसेवा केल्याने किती चांगले अनुभव येतात. कारण होता होईन तेवढं बऱ्याच जणांना पारायण करणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या नित्यसेवा दररोज जर चालू ठेवलात तर तुमच्या घरात जर एखादा संकट येणार असेल तर ते म्हणतात ना, एखाद्याचा हात जायचा असेल तर हात न जाता बोटावर निभावलं जातं, अशातला प्रकार आहे. म्हणजेच की मोठं संकट यायचं असेल तर थोडक्यात संकट दूर होतं. मग ह्या जर नित्यसेवा तुम्ही दररोज चालू ठेवलात तर. आणि मग ह्या सगळ्या नित्यसेवा चालू असतानाच तुम्ही मंदिरात किंवा मठात जायचं आहे किंवा तुमच्या आजूबाजूला गरीब लोक असतील तर त्यांना तुम्ही अन्नदान करा. अन्नदान करा म्हणजे असं नाही की तुम्ही घरात जे बनवलं ते द्या. पिवळं काही पण म्हणजे पिवळ्या रंगाची मिठाई म्हणा किंवा केळी म्हणा, तुमच्याकडून जेवढे शक्य होत असेल तेवढं तुम्ही अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. कारण अन्नदान केल्याने म्हणजे दान केल्याने आपल्या घरात भरभराट होते, आपल्या घरात प्रगती होते, आपल्या घरातील अन्नधान्यात वाढ होते. आपण इतरांना जर खायला दिलं तर आपल्या घरात खाण्यापिण्यामध्ये कधीच कमतरता भासत नाही. त्यामुळे अन्नदान करा किंवा अजून काही पण दान करा, पण दान केल्याने आपल्या घरात वाढ होते हे असे म्हणतात स्वामी. त्यामुळे दान करा तुम्ही. आणि ह्या ज्या सेवा आहेत ह्या सगळ्या सेवा तुम्ही दररोज चालू ठेवलात तर तुमच्या घरात कोणती पण अडचण येणार नाही. असं नाही की अडचणी येणार नाही, अडचणी येतात पण त्या थोडक्यात निभावल्या जातात. देव म्हणजे स्वामी म्हणत नाही की तुम्ही फक्त माझं नामस्मरण करा कामं वगैरे सोडून, असं कधीच म्हणत नाही. तुम्ही स्वतः अगोदर सगळी कामं करा, रिकामे बसू नका आणि मग तुमच्या कामातून वेळ काढून मग माझ्यासाठी वेळ द्या, मला वेळ द्या, असं स्वामींचं म्हणणं असतं. त्यामुळे तुम्ही ह्या सेवा करा, तुमच्या ज्या इच्छा असतील, दुःख असतील ते दूर होऊन इच्छा पूर्ण होतील. तर आजच्या व्हिडिओमधून दररोजच्या स्वामींच्या नित्यसेवा काय करायच्या, ह्या सेवा केल्याने काय होतं ते आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर चॅनलला मग सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचा व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला अजून माहिती नसेल तर माहिती मिळेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.